नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
टिटवाळा स्थानकाच्या प्रवासी समस्यांबाबत महाराष्ट्र रेल्वे प्रवाशी महासंघाकडून दिले गेले निवेदन. महाराष्ट्र रेल्वे प्रवासी महासंघाचे अध्यक्ष तथा सेंट्रल रेल्वे कमिटी सदस्य Z R U C C member Abhijit Dhurat यांनी आपल्या महासंघाच्या सर्व टीमसह सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी टिटवाळा स्थानकावरील प्रवाशांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतला आहे. टिटवाळा स्टेशन मॅनेजर माननीय सत्यवीर सिंग यांना महाराष्ट्र रेल्वे प्रवासी संघाकडून निवेदन दिले. या निवेदनात त्यांनी प्रवाशांना भेडसावणाऱ्या विविध समस्या मांडल्या आहेत. यामध्ये बंद असलेली स्टेशनवरील लिफ्ट लवकरात लवकर चालू करावी, जेणेकरून ज्येष्ठ नागरिकांना जिना चढण्याचा किंवा उतरण्याचा त्रास होणार नाही. तसेच टिटवाळा पश्चिमेतील सरकता जिना चालू करण्यात यावा व प्रवाशांना होणाऱ्या असुविधांचे निराकरण करावे. यावेळी त्यांनी टिटवाळा रेल्वे पोलीस बलाचे नवनिर्वाचित माननीय रणजित सिंग साहेब यांची भेट घेतली व त्यांचे अभिनंदन केले आणि रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षिततेबाबत चर्चा केली. त्यामुळे टिटवाळा स्थानकावरील प्रवाशांना लवकरच दिलासा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. यावेळी प्रवासी महासंघाच्या महिला अध्यक्ष अरुणाताई गोफणे, महिला उपाध्यक्ष कुंदाताई चंदणे, महासंघाच्या सहसचिव आशाताई पडवळ तळेकर, खडवली स्थानक प्रमुख प्रकाश पांडव, टिटवाळा बजरंग अग्रवाल व इतर पदाधिकारी उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी अमित खर्डीकर, कल्याण मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.